नमस्कार. चला आज सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज होळीनिमित्त आपण पुरणपोळीचा स्वयंपाक बनवणार आहोत. तर त्यासाठी बघा मी डाळ घेतलेली आहे एक वाटी, गूळ घेतलेला आहे, वेलदोडे घेतलेले आहे. गूळ जरा मिक्स आहे, एक काळा आणि एक असा पिवळसर आहे. तर चला आता आपण रेसिपीला सुरुवात करणार आहोत. तर इथे मी डाळ धुवून घेणार आहे दोन तीन पाण्याने आणि गॅसवरती पण मी कुकर ठेवलेला आहे, कारण आजची डाळ मी कुकरमध्ये शिजवणार आहे. यापूर्वी पण मी पुरणाचा स्वयंपाक दाखवलेला आहे, पण डाळ ही मी पातेल्यात शिजवलेली होती. तर चला बघा इथे कुकर ठेवलेला आहे. तर कुकरमध्ये आता आपण दोन ते तीन ग्लास मी पाणी टाकून घेत आहे. पाण्याला चांगली उकळी आल्यानंतरच आपल्याला डाळ टाकायची आहे. त्यामध्ये इथे मी पाणी टाकून दिलेलं आहे. आता चांगलं आपण अंधण म्हणतो, उकळीही म्हणतो, चांगली उकळी आली की त्यामध्ये आपल्याला डाळ टाकून द्यायची आहे. दोन शिट्ट्या करायच्या आहेत आपल्याला कुकरच्या, म्हणजे डाळ ही चांगली शिजेल त्यासाठी दोन शिट्ट्या करून घेऊया. बघा आता इथे अंधण पण आलेलं आहे पाण्याला. तर आता आपण इकडे डाळ शिजून घेतलेली आहे. आता चांगली एक उकळी आली की डाळ टाकून द्यायची आहे आपल्याला त्याच्यामध्ये. बघा आता उकळी पण यायला लागलेली आहे, पण मी त्यामध्ये आता डाळ टाकून देत आहे. कुकरमध्ये कसं असतं, पटकी झट होतं आणि आपला गॅसही वाचतो, डाळही चांगली शिजल्या जाते. त्यासाठी आपल्याला कुकरमध्येच मी आज शिजून घेणार आहे. बघा आता उकळी यायला लागलेली आहे, डाळ टाकल्यानंतर पण चांगलीच उकळी आलेली आहे. आता त्यामध्ये आपण कुणी मीठ टाकतं कुणी नाही टाकत, पण मी थोडंसं मीठ टाकत आहे, थोडीशी चव पण लागते मिठामुळे. तर चला आता थोडंसं आपण मीठ टाकून घेऊया त्याच्यामध्ये. तर मी आता कुकरचं झाकण लावून घेत आहे. दोन शिट्ट्या झाल्या की आपण बंद करायचं आहे कुकर. कुकरच्या शिट्ट्या होत आहे तोपर्यंत आपण इकडे कांदा कापायला घेऊया, कारण की आता आपल्याला आमटी बनवायची आहे, म्हणजे सार बनवायचा आहे. त्यासाठी मी इथे तीन ते चार कांदे घेतलेले आहे, सोलून घेतलेले आहे ते. आता उभे चिरून घेऊया आपण. कांदा चिरून झालेला आहे, तर आता तो आपण भाजायला टाकूया. यामध्ये मी आता थोडंसं तेल टाकत आहे, कारण की कांदा जळायला पण जात नाही खाली आणि आपल्याला तो चॉकलेटी करायचा आहे, काळा काही कांदा करायचा नाही आहे, त्यासाठी थोडंसं तेल टाकते मी. कांदा भाजतोय तोपर्यंत आपण इकडे मसाला काढूया. कांदा आता भाजत टाकलेला आहे. तर इकडे कुकरच्या पण दोन शिट्ट्या झालेल्या आहेत. मी आता कुकर उघडून बघते. कुकर आता इथे मी उघडलेला आहे, तर बघूया. तर इथे बघा आता डाळ पण एकदम अशी छान शिजलेली आहे आणि आता आपल्याला हे पाणी गाळून घ्यायचं आहे. पाणी गाळण्यासाठी इथे एक भांडं घेतलेलं आहे आणि ही पुरणाची चाळण आहे, त्यातच आता आपल्याला डाळ गाळून घ्यायची आहे.
अशा पद्धतीने आपण पाणी आता गाळून घेतलेलं आहे. मी तुम्हाला दाखवते पाणी गाळलेलं. बघा आता हे पाणी गाळून घेतलेलं आहे. याच पाण्याचा आपल्याला आता सार बनवायचा आहे, म्हणजे आमटी बनवायची आहे. इथे मी ही थोडीशी डाळ काढत आहे, कारण की सारासाठी ही डाळ लागतेच आपल्याला वाटण करण्यासाठी. तर याचं पण आपण वाटण करण्यासाठी ही थोडीशी मी डाळ बाजूला काढून ठेवलेली आहे. आपल्याला पुरण तयार करायचं आहे, तर त्यासाठी आपण इथे गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे आणि आपल्याला पुरण करून घ्यायचं आहे. तर आपल्याला ही डाळ जी आहे ना ती शिजून घ्यायची आहे गुळामध्ये. तर त्यासाठी आता कढईमध्ये आपण डाळ टाकून देत आहोत. डाळ मी आता कढईमध्ये टाकून दिलेली आहे. त्यामध्येच आता आपण जो गुळ आहे ना तो पण टाकून देणार आहोत आणि मस्तपैकी ती शिजून घ्यायची आहे. पद्धतीने आपण जेव्हा पुरण बनवतो तेव्हा ते पुरण एकदम असं भगराळ होतं, म्हणजे असं गोळा होत नाही, त्याचा लगदा होत नाही. तर ह्याच पद्धतीने आपण पुरण बनवून घेणार आहोत. आता बघा आता इथे डाळ आणि गुळ हे मिक्स करून घेतलेलं आहे आणि आपल्याला आता चमच्याने सारखं ते हलवत राहायचं आहे, कारण की खाली तो लागला नाही पाहिजे, म्हणजे जळायला नाही पाहिजे हे मिश्रण, त्यासाठी तेवढी दखल घ्यायची आहे. अशाच प्रकारे आपल्याला हे मिश्रण हलवत राहायचं आहे. आता इथे बघा मिश्रण आपलं एकदम पातळ झालेलं आहे, म्हणजे गुळ हा पिघळलेला आहे एकदम. असंच आता हे नंतर ते घट्ट होणार आहे. आता इथे याला घट्टपणा आलेला आहे. आता आपण ह्या स्टेजला ही जी वेलची पावडर आहे ना ही टाकून देणार आहोत. साखरेमध्ये मी वाटून घेतलेली आहे वेलची, तर त्याची आता ही पावडर टाकायची. शेवटी टाकायचं कारण इतकंच आहे की त्याचा स्मेल हा तसाच राहतो दरवळत, त्यासाठी ती शेवटी टाकायची आहे. इथे कांदा अशा पद्धतीने भाजून घेतलेला आहे. आता तो बाजूला करून आपण त्यामध्येच मसाला भाजून घेणार आहोत. आता मी ह्या पॅनमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. बघा इथे मी असा हा मसाला घेतलेला आहे. मसाला जास्त घेतलेला नाही आहे. दोन लवंगा, दोन वेलदोडे घेतलेले आहेत आणि थोडीशी एक तुकडा दालचिनीचा बारीक घेतलेला आहे, खोबरं घेतलेलं आहे, लसूण, आलं, कोथिंबीर घेतलेली आहे आणि ती डाळ घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने आपण इथे आता हे तळून घेतलेला आहे हा मसाला. यानंतर आता आपण खोबरं टाकणार आहोत त्यामध्ये. मसाला भाजलेला आहे, आता तो आपण त्याचं वाटण करून घेऊया. मिक्सरच्या भांड्यात टाकून घेते आणि वरतून त्याच्यात कोथिंबीर पण टाकून घेऊया. आता याचा मसाला वाटून झाल्यानंतरच आपल्याला जी मी डाळ दाखवली आहे ना ती वाटून घेणार आहोत. ती नंतर वाटायची आहेत आपल्याला, या मसाल्यामध्ये नाही वाटायची. इथे हा मसाला वाटून होतोय तोपर्यंत इकडे मी भजे बनवायचे आहे, त्यासाठी आपल्याला याचं वाटण करायचं आहे. तर इथं लसूण, हिरवी मिरची, जिरं घेतलेलं आहे, कोथिंबीर ही कापून टाकायची आहे आपल्याला त्यामध्ये आणि याचं वाटण आपल्याला अबडधोबडच करायचं आहे.
अशा प्रकारे आपल्याला हा मसाला पण वाटून घ्यायचा आहे. इथे आता आपलं मसाल्याचं काम झालेलं आहे. तर आता आपण पुरण वाटायला घेऊया. इथे एक हा मी डब्बा घेतलेला आहे, त्यावरतीच आता ही पुरणाची चाळण ठेवत आहे. थोडं थोडं घेऊन आपण वाटीच्या साहाय्याने पुरण वाटून घ्यायचं आहे. बघा या पद्धतीने मी असं पुरण घेतलेलं आहे आणि ह्या वाटीच्या साहाय्याने मी ते वाटून घेत आहे. कोणी तांबा घेतोय, कोणी वाट्या घेतंय, फुलपात्र घेते, कोणत्याही साहाय्याने वाटीच्या तुम्ही हे पुरण वाटू शकता. म्हणजे आपला हातही भाजला जात नाही आणि काही होत नाही आहे. तर बघा अशा प्रकारे आपण हे वाटण करून घेत आहे. बघा खाली पुरण अशा पद्धतीने पडत आहे, ते पण मी तुम्हाला दाखवते. किती छान असं पुरण खाली पडत आहे आणि चाळणीला जे लागलेलं आहे ना ते चमच्याच्या साहाय्याने आपण असं काढून घ्यायचं आहे. सार बनवण्यासाठी म्हणजे आमटी, तर कुकर ठेवलेला आहे, त्यामध्ये तेल टाकलेलं आहे. आता तेल तापले तर पहिल्यांदा हिंगाची फोडणी दिलेली आहे, नंतर कढीपत्ता, कढीपत्ता तडतडला आहे चांगला, त्यामध्येच धणा जिरा पावडर टाकलेली आहे. इथे थोडीशी हळद टाकलेली आहे, नंतर लाल तिखट एक चमचा टाकलेला आहे आणि एक चमचा गरम मसाला टाकलेला आहे. हे सर्व चांगले मसाले परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण जे वाटण केलेलं आहे खोबऱ्याचं आणि कांद्याचं ते टाकून द्यायचं आहे. त्यामध्ये ते वाटण टाकून दिलेलं आहे. आता मसाला एकदम छान असा फ्राय करून घ्यायचा आहे. मसाला एकदम छान असा फ्राय झालेला आहे. आता इथे मी जे साराचं पाणी काढलेलं होतं ना डाळीचं, ते आता त्यामध्ये मी टाकून देणार आहे. बघा आता ही डाळीचं पाणी जे आहे ना सारासाठी ते आता टाकून देत आहोत आपण. सर्व टाकून द्यायचं आहे. त्यानंतर जी वाटलेली डाळ आहे ना ती पण यामध्ये टाकून द्यायची आहे. ही बघा ती वाटलेली डाळ, ती पण आता टाकून देऊया. ते तुम्हाला तुमच्या अंदाजानुसार तुम्ही पाणी टाकू शकता. ती घट्ट पातळ हवी तितकं मी पाणी टाकलेलं आहे. बघा मला इतकं पाणी लागलेलं आहे तितकंच मी पाणी टाकलेलं आहे. अशा पद्धतीने आपण हा इथे सार बनवलेला आहे. त्यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ टाकून द्यायचं आहे. बघा आता साराला उकळी पण यायला लागलेली आहे. आता त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून देऊया वरतून. इथे आता आपला सार म्हणजे आमटी पण झालेली आहे तयार. इकडे भात पण लावलेला आहे कुकरमध्ये. ते बघा इथे मी एक भांडं घेतलेलं आहे. आता इथे आपल्याला भज्याची तयारी करायची आहे, तर त्यासाठी मी इथे याच्यात भज्याचं पीठ कालवून घेत आहे. हे बघा डाळीचं पीठ घेतलेलं आहे मी, हिरव्या मिरचीचं वाटण आहे हे, ते आता त्यामध्ये टाकून मिक्स करून घेऊया.
आपण तो मसाला सर्व टाकून घेतलेला आहे हिरव्या मिरचीचा. त्यामध्ये थोडीशी हळद टाकलेली आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे त्यामध्ये. सर्व मिश्रण आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्येच आता मिक्स करून झालं की पाणी टाकून द्यायचं आहे. जे मसाल्याचं आहे ना पाणी ते मी त्याच्यात टाकत आहे, हिरव्या मिरचीचा मसाला. त्यामध्ये थोडासा खाण्याचा सोडा टाकत आहे मी, म्हणजे भजे चांगले असे खुसखुशीत होतील, निबर होणार नाही त्यासाठी. इथे आता आपल्याला किती घट्ट आणि पातळ लागतं त्याप्रमाणे आपण पाणी घ्यायचं आहे. आणि आता मी त्यात कोथिंबीर पण चिरून टाकलेली आहे. हे पीठ आपण थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया मुरण्यासाठी. तोपर्यंत इकडे आता पुरणपोळीचं पीठ मळून घेऊया. इकडे पीठ चाळायला घेतलेलं आहे. हे बघा, पीठ चाळून झालेलं आहे. त्यामध्ये चवीनुसार आता मीठ टाकून घेत आहे आणि पीठ मळायला घेते. पीठ मळताना थोडंसं तेल टाकायचं आहे आणि चांगलं कुस्करून असं मळायचं आहे हे पीठ. अशा पद्धतीने आपण आता हे पोळीचं पीठ मळून घेतलेलं आहे. तर आता पीठ हे मळून झालेलं आहे. तर आपण बघू शकता मळून झालेलं आहे. आता इकडे गॅसवरती कढई ठेवलेली आहे, कारण की आता त्यामध्ये तेल ओतून घेते. आपल्याला कुरड्या पापड तळायचे आहे, त्यासाठी तापलेलं आहे. आता मी त्यामध्ये आधी कुरड्या तळून घेते. इथे मी तुम्हाला जास्त काय कुरड्या पापड तळताना दाखवणार नाही, थोडे थोडे दाखवणार आहे. व्हिडिओ मोठा होतोय म्हणून. कुरडे काढून घेते. आता पापड तळते. अशा प्रकारे आपण सर्व पापड कुरड्या तळून घेतलेले आहेत. आता मी भजे काढायला सुरुवात करत आहे. भज्यांना सुरुवात करत आहेत. अशाच प्रकारे मी बाकीचेही भजे काढून घेत आहे. आता इकडे आपण पुरणपोळी करायला घेऊया. तर बघा, इथे एक उंडा घेतलेला आहे, अशा पद्धतीने तयार केलेला आहे. आता त्यामध्ये पुरण भरून घेऊया. तर बघा, अशा प्रकारे आपण त्यामध्ये पुरण भरून घेतलेलं आहे. तर आपण बघू शकता.
पेपरवर आज पुरणपोळी लाटून घ्यायची आहे. पेपरवर देखील सरसर पोळी लाटता येते, त्यासाठी आज आपण पेपर घेतलेला आहे. तर बघा अशा पद्धतीने पोळी लाटत आहोत. अशा पद्धतीने आपण पुरण भरून घेतलेलं आहे. आता पोळी लाटायला सुरुवात केलेली आहे आणि कागदावरती पो पोळी लाटायचं कारण इतकंच आहे की कागदावर सरसर पोळी लाटल्या जाते आणि चिकटत पण नाही, त्यामुळे आपण त्यावरच लाटून घेत आहोत. आता पोळी लाटून झालेली आहे आपली. पोळीवरचं पीठसुद्धा आपण हे कापडाने पुसून काढणार आहोत. आता मी पोळी तव्यावरती टाकून देत आहे. तर मी आता पोळी टाकून घेतलेली आहे. आता एक बाजू भाजली की ती उलटी करून घेणार आहोत. पोळी आता उलटी करून घेतलेली आहे, त्यावरती आता तूप टाकून देणार आहोत. चांगली खरपूस खमंग अशी पोळी तळून घेणार आहोत. तर बघा अशा प्रकारे आपली ही पुरणपोळी तयार झालेली आहे. मी आता ती काढून घेते आणि ह्याच पद्धतीने मी आता बाकीच्या पण बनवून घेणार आहे. तर आता दुसरी ही पोळी मी यात टाकून देते तव्यावरती. त्याच पद्धतीने मी आता ही पण पोळी भाजून घेणार आहे आणि आता बाकीच्या सर्व पोळ्या अशाच पद्धतीने बनवून घेणार आहे. उलटी करून घेतलेली आहे, यावर तूप सोडत आहे मी. अशा प्रकारे आपल्या पुरणपोळ्या पण आता बनवून घेतलेल्या आहे. तर मी आता इथे ताट करून घेत आहे. तर बघा इथे मी अशा पद्धतीने ताट तयार केलेले आहे. तर इथे मी पुरणपोळी घेतलेली आहे, साधीच पोळी घेतलेली आहे, सार आहे, भात आहे, कुरडई, पापड, भजी आणि पोळीबरोबर खायला दूध घेतलेलं आहे. तर आपण बघू शकता अशा पद्धतीने मी ही ताट तयार केलेली आहे. तर कसा वाटला तुम्हाला होळीनिमित्त केलेला पुरणपोळीचा स्वयंपाक नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चॅनलवर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग बाय बाय.